परिसर.
श्रोतेहो नमस्कार. परिसर या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्ष्यांचे आवाज याविषयी सांगितलेली माहिती ऐकणार आहोत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार श्रोते हो, आपण परिसर या सदरात पक्ष्यांची माहिती घेत आहोत. आता मी थोडं तुमचं लक्ष वेधू इच्छितोय की पक्ष्यांची आजची भारतातली स्थिती काय आहे. वन्यजीवांची जगातली स्थिती जर आपण पाहिली तर ती फार भयावह आहे. म्हणजे अलीकडे जो रिपोर्ट प्रकाशित झालेला आहे त्या पन्नास वर्षामध्ये जगामध्ये साठ टक्के वन्य प्राणी, पक्षी त्यांची संख्या कमी झालेली. म्हणजे एकंदर स्थिती ही काही समाधानकारक नाही. मग त्या मानानं मनुष्यवस्तीमध्ये असलेले पक्षी, विशेष करून आपल्या भोवतीच्या बागा, आपल्या भोवतीचे सरोवर, तलाव याच्यामधली स्थिती थोडीशी समाधानकारक आहे. मग त्याच्यामध्ये बुलबुल आहे, मैना आहे, फुलातला मध खाणारे शिंजीर आहे, किडे खाणारे अनेक पक्षी आहेत, त्याच्यामध्ये सुभग आहे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे वटवटे आहेत. असे नाही म्हटलं तरी चाळीस प्रकारचे पक्षी आपल्या घराच्या परिसरामध्ये आपल्याला आढळून येतात. आता जेव्हा हे पक्षी असतात ते छोटे असतात आणि त्यांच्या हालचाली किंवा ते काय करतायत हे आपल्याला मात्र त्यांच्या आवाजावरून कळतं. त्यामुळे पक्ष्यांच्या आवाजाला पक्ष्यांच्या जगण्यामध्ये खूप महत्व आहे. तुम्ही जर सगळेजण निश्चित कोकिळेचा कुहू कुहू ऐकत असाल आणि कावळ्याची कावकाव एवढी आपल्याला दोन गोष्टी निश्चित माहीत आहेत. तर हे कुहू कुहू काय आहे आणि ते का खातात? तसे अनेक प्रकारचे पक्षी आहेत, ते आवाज करतात. तर आपण पहिल्यांदा बघूया की पक्षी आवाज का करतात. तर पक्ष्यांना एकमेकाशी जर संवाद साधायचा असेल, जसं मी आज तुमच्याशी संवाद साधतोय म्हणून मी बोलतोय, तुम्ही माझ्या समोर आहेत, तुम्ही ऐकता म्हणून मी बोलतोय. पक्ष्यांना सुद्धा काहीतरी सांगायचं असतं, ते त्यांच्या जीवनाच्या संदर्भात असतं. ते आपल्या करमणुकीसाठी, आपल्याला बरं वाटावं, आपल्याला गोड वाटावं म्हणून असतं. आपल्याला ते गोड वाटतं हा आपला भाग आहे. तर ते सांगत असतात आणि ते सांगायला त्यांना आवाजाचं माध्यम वापरावं लागतं. आता आवाजाचं माध्यम का वापरावं लागतं? तर आता आपण बघूया की प्राणी काय करतात. वाघ काय करतो की वाघ आपलं मलमूत्र विसर्जित करतो झाडावर, आणि कुत्री सुद्धा आपण जी पाळलेली कुत्री आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी येतात आणि आपली मूत्र विसर्जित करतात.
आणि आपल्या हद्दी, आपल्या खाणाखुणा, आपली जात, आपलं लिंग असं सांगत असतात. आता पक्षी हा झाडावर वावरणारा पक्षी आणि तो उडणारा पण आहे. मग ह्या मलमूत्र विसर्जित करून त्याच्या खाणाखुणा ठेवणं, त्याचा वास सोडणं हे त्याच्या दृष्टीने फार कठीण आहे. आणि तसं जर करायचं असेल तर त्याच्या शरीरामध्ये त्या सगळ्या व्यवस्था निर्माण झाल्या तर मग त्याच्या उडण्यावर गदा येईल. म्हणून पक्षी हे नेहमी आवाजच करतात आणि जास्त करून आवाजावर भर देतात. आता न आवाज करणारेही काही पक्षी आहेत, नाही असं नाही, पण जास्तीत जास्त पक्षी आवाज करतात.
श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमात आत्ताच आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्ष्यांचे आवाज याविषयी सांगितलेली माहिती ऐकली. या कार्यक्रमासाठी सूत्रनिवेदन आणि निर्मिती सहाय्य ऐश्वर्या पटवर्धन आणि सादरकर्ते डॉक्टर दीपक ठमके. श्रोतेहो नमस्कार. परिसर या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्ष्यांची गाणी याविषयी सांगितलेली माहिती ऐकणार आहोत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार श्रोते हो, आपण परिसर या सदरात पक्ष्यांची माहिती घेत आहोत. तुम्हाला सगळ्यांनाच एक लक्षात आलं असेल की पहाटेच्या वेळा पक्ष्यांची किलबिल आपल्याला नेहमी ऐकू येते. कधी काळी आपण प्रवासाला जातो, निसर्गरम्य ठिकाणी जातो, त्यावेळा ते आपल्याला विशेष करून जाणवतं. खरं तर आपल्या बागेत सुद्धा हे एक पाच सहा पक्षी पहाटे गात असतात. आता पक्षी पहाटे का गातात हा पुन्हा प्रश्न आहे. आपण जशी भूपाळी म्हणतो किंवा भक्ती संगीत लावून दिवसाचं स्वागत करतो, तसं काही असतं का? तर तसं नाही. पक्ष्यांच्या सगळे व्यवहार हे त्यांच्या जीवनाशी निगडीत असतात. आता पहाटे गाण्यामुळं काय होतं की पहाटे ही हवा थंड असते, त्याची घनता जास्त असते आणि जमीन तापलेली नसते, त्यामुळे जमिनीकडून आकाशाकडं वाऱ्याचे किंवा हवेचे प्रवाह नसतात. त्यामुळे पक्ष्याचा आवाज हा लांबवर जाऊ शकतो. किती लांबवर जाऊ शकतो? तर दिवसाच्या इतर कोणत्याही वेळेपेक्षा वीसपट लांब जाऊ शकतो किंवा वीसपट स्पष्ट जाऊ शकतो. जसं आपल्याला पहाटे रेल्वेचा भोंगा ऐकू येतो, त्याचं कारण ही तेच आहे. मग हे पक्षी या वेळेचा संदेश देण्यासाठी उपयोग करतात. आता रात्री झोपणारे, रात्री विश्रांती घेणारे आणि दिवसा अन्न घेणारे पक्षी खूप आहेत आणि हे सगळे त्यावेळेला एका जागेला असतात, त्यांच्या झोपलेल्या जागेला. त्यामुळे ज्याला संदेश द्यायचा आहे त्याचा ऐकणारा श्रोता पण तिथं असतो. आणखीन एक महत्वाचं कारण आहे की ते म्हणजे पक्ष्यांना आपली झोपायची जागा सांगावी लागते, ही माझी जागा आहे, हा परिसर माझा आहे, आणि तो आवाजाने सांगतो. आणखीन काय सांगतो तो, की आवाजाने मी जिवंत आहे आणि माझा ह्या जागेवर हक्क आहे हे पण सांगतो. कारण रात्रीच्या वेळेला घुबडं किंवा इतर प्राणी त्यांची शिकार करायची शक्यता असते आणि तिथल्या पक्ष्यांनी जर सकाळी उठून साथ दिली नाही तर ती जागा रिकामी आहे असं इतर पक्षाला लक्षात येत आणि ती जागा बळकवायचा प्रयत्न करतात. म्हणून पक्षी सकाळी आवाज करतात. आणखी त्याच्यामध्ये महत्वाचं आहे की विणीचा हंगाम म्हणजे जेव्हा घरटं करण्याचा काळ येतो, भारतामध्ये हा काळ साधारण मार्च ते सप्टेंबर असतो. या काळामध्ये पक्षी खूप गातात, कारण त्या काळामध्ये सकाळच्या वेळेला मादी ही मिलनोत्सुक असते आणि त्यावेळा जर त्यांचं मिलन झालं तर अंडे फलित होण्याचे संधी किंवा चान्सेस जास्त असतात. त्यामुळं त्यावेळेला पक्षी गातात. तुम्हाला आता सध्या दयाळ आहे बघा, दयाळ पहाटे गातोय, अजून एक थोडे दिवसांनी कोकिळा गायला लागेल, बुलबुल पहाटे गायला लागतील. आत्ता ते पहाटे गात नव्हते, पहाटेच्या अंधारात गायला लागतील. त्याची कारणं सगळी ही आहेत की त्यांना परिसरावर हक्क सांगायचा आहे आणि मादीला आकर्षित करायचं आहे. आता आपण आवाज जेव्हा पक्षाचे म्हणतो त्या पक्षाच्या आवाजाचे दोन ढोबळ भाग केले जातात. एकाला म्हणतो साद आणि एकाला म्हणतो गाणं. मी जेव्हा गाणं म्हणतो त्याचा अर्थ असा असतो की पक्षी एखादा परिसर निवडतो, तिथं त्याला घर करायचा असतो, तो सहसा नर असतो आणि नर आपल्या त्या परिसरावर जागा हक्क सांगण्यासाठी गातो आणि मादीला आकृष्ट करू पाहतो. त्याच वेळेला दुसऱ्या नरालाही सांगतो की ही जागा माझी आहे. म्हणून तुम्हाला असं दिसेल की बुलबुल किंवा कोकिळा हे एका ठराविक वेळेला ठराविक फांदीवर बसून गाताना तुम्हाला आता आढळून येतील या पुढच्या काही दिवसामध्ये.
श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमात आत्ताच आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्ष्यांची गाणी याविषयी सांगितलेली माहिती ऐकली. या कार्यक्रमासाठी सूत्रनिवेदन आणि निर्मिती सहाय्य ऐश्वर्या पटवर्धन आणि सादरकर्ते डॉक्टर दीपक ठमके. श्रोतेहो नमस्कार. परिसर या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्ष्यांचं गाणं आणि साद याविषयी सांगितलेली माहिती ऐकणार आहोत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार श्रोते हो, आपण परिसर या सदरात पक्ष्यांची माहिती घेत आहोत. मागच्या भागामध्ये आपण गाणं कशाला म्हणायचं याची ओळख करून घेतली.
आता गाणं ओळखायचं कसं हे आणि साद ओळखायची कसं हे थोडं अभ्यासाचा भाग आहे. तरी पण एखाद्या विशिष्ट ऋतूमध्ये, विशिष्ट वेळेला, विशिष्ट ठिकाणी बसून खूप वेळ जे गायलं जातं ते गाणं असतं. आणि मग ते काही वेळा दिवसभर, कधी कधी पहाटे खूप वेळ असं ते चालतं. आणि त्यावेळेला पक्षी शांत राहतो, गात राहतो फक्त. मग तो अन्न घेत नाही, पाणी पित नाही, तो एका फांदीवर बसून राहतो. आणि मग त्यात तुम्ही वेळांची नोंद केली तर तुम्हाला गाणं कुठलं आणि साद कुठली ओळखता येईल. आता हे आपल्याला स्पष्ट झालं की गाणं म्हणजे त्याचा विणीशी संबंध आहे, प्रजोत्पादनाशी संबंध आहे. त्यामुळं ते विणीच्या हंगामात पक्षी घरटं करण्याच्या काळात होणार हे निश्चित झालं. त्यामुळं तुम्हाला डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये कोकिळा कुहू कुहू गाताना दिसणार नाही, पण मार्च, एप्रिल, मे मध्ये ती कुहू कुहू करेल, कारण तिला त्यावेळेला घर करायचं असतं. नंतर दुसरा भाग आहे की साद, किंवा त्याला इंग्रजीमध्ये कॉल म्हणतात. आणि हा साद हा जो प्रकार आहे तो अनेक कारणांनी नर, मादी, पिलं सगळे करतात. मग ती कारणं कोणकोणती असतात? एकतर अन्नाची उपलब्धता आपल्या प्रजातीला सांगणे, त्यानंतर शत्रूची सूचना देणे, धोक्याचा इशारा देणे, पिलांना शिकवणे, पिलांनी अन्न मागणे, पिलांना पालक अन्न द्यायला आले की ते एक विशिष्ट खूण करतात, त्या विशिष्ट खुणेमुळं आवाज करतात, मग पिलं ओळखतात की आपलेच आईवडील आलेत, मग ते अन्न मागतात, मग ते पिलांना भरवतात. असे खूप प्रकारचे आवाज आहेत की जे पक्षी करतात. शत्रूला भिववायचं आहे त्यासाठी आवाज करतात. आपण कबूतर उडतो, आपल्या परिसरात कबूतर आहेत, पण कधी कधी त्याचा पंखाचा कट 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 टाळी वाजल्यासारखा आवाज येतो. हे असं का होतं? तर अचानक काही त्याला धोका जाणवला आणि तो उडाला तर तो आवाज करून आपल्या शत्रूचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी ते दोन पंख असतात, ते आपटून तो कटकट आवाज असं करतो, त्याला डिस्ट्रॅक्टिंग कॉल असं म्हणतात. आणि मग असे कॉल आहेत की ज्यामध्ये शत्रूला सगळ्यांनी मिळून घेरायचे. म्हणजे दिवसाला जर एखादं घुबड दिसलं किंवा एखादं मांजर दबा धरून बसलेलं दिसलं तर ह्या परिसरातल्या सगळ्याच पक्ष्यांना धोका आहे. त्यामुळे ते सगळे पक्षी एकत्र येतात आणि त्याच्या भोवती जमावून आवाज करून त्याला हाकलून लावायचा प्रयत्न करतात. पण एखाद्या पक्षाचं घरटं आहे, त्याचं पिलू आहे आणि तिथं जर मांजर आलं किंवा साप आला तर तेवढा एकच जो पक्षी आहे की ज्याचं पिल्लू आहे तो मात्र आवाजाचा कलबलाट करून त्याला हाकलायचा प्रयत्न करतो. आणि हे तुमच्या बागेत, तुमच्या घराच्या भोवतीच चाललेलं असतात. आणि तेच आवाज आता आम्ही तुम्हाला नमुन्याचे आवाज म्हणून ऐकवणार आहोत.
श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमात आत्ताच आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्ष्यांची गाणी आणि साद याविषयी सांगितलेली माहिती ऐकली. या कार्यक्रमासाठी सूत्रनिवेदन आणि निर्मिती सहाय्य ऐश्वर्या पटवर्धन आणि सादरकर्ते डॉक्टर दीपक ठमके. श्रोतेहो नमस्कार. परिसर या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्ष्यांची गाणी आणि नकला याविषयी सांगितलेली माहिती ऐकणार आहोत. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती आहे.
नमस्कार श्रोते हो, आपण परिसर या सदरात पक्ष्यांची माहिती घेत आहोत. आता आपण गाणं याविषयी थोडं बोलूया. आपण म्हणलं की गाणं हे सहसा नर गातो, काही प्रजातीमध्ये मादी सुद्धा गाते, पण नराचा उद्देश आपण पाहिला की परिसरावर हक्क जमवायचा आहे आणि मादीला आकृष्ट करायचं. आता हे करत असताना नराला जितका तो जास्त वेळ गाईल, जितका विविधतेनं गाईल, तितकी त्याची शक्ती प्रदर्शित होते. मग त्यावरनं मादीला काय कळतं की एखादा समजा नर दिवसातले चार तास गातो आणि दुसरा नर तीन तासच गातोय, तर चार तास जो नर गातो त्याला साहजिकच कमी वेळेत चांगलं अन्न मिळत असणार आहे, म्हणून तो चार तास देऊ शकतो. मग माद्या त्याला स्वीकारतात, कारण आपल्या होणाऱ्या पिलांना त्या परिसरामध्ये अन्न चांगलं मिळेल अशी त्यांची खात्री होते. दुसरा एक प्रकार आहे की गाण्यामध्ये विविधता. त्याचा स्वतःच एक आवाज असतोच, स्वतःचं गाणं असतंच, त्यामध्ये तो खूप विविधता आणतो, वेगवेगळे रचना करतो. आणि हे कोण करतं? हे गाणारे पक्षी. गाणारे पक्षी म्हणून जी प्रजाती आहे याला आपण, त्यांची एक ऑर्डर आहे, त्याला पॅसरी फॉर्मस किंवा फांदीधारी म्हणतो. जगातल्या जवळजवळ निम्म्या प्रजाती त्या गटात मोडतात. आपल्या परिसरातली कावळा, चिमणी, बुलबुल हे सगळे गाणारे गटातले आहेत. कोकिळा हा पक्षी गाणाऱ्या गटातला नाही, भारद्वाज हा गाणाऱ्यातल्या गटातला नाही, तांबट गाणाऱ्या गटातला नाही. मग हे कसं ओळखायचं? तर लक्षात काय येतं की तांबट किंवा कोकिळा, तांबट पुक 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 हाच शब्द वापरतो, कोकिळा कुहू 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 हा शब्द सतत वापरत राहतो. या उलट दयाळचं गाणं ऐका तुम्ही, दयाळचा एक आवाज दुसऱ्या आवाजासारखा असत नाही. त्याच्यानंतर बुलबुलचा आवाज तुम्ही काळजीपूर्वक ऐकला तर प्रत्येक आवाजात काहीतरी फरक असतो. हा या गाणाऱ्यात आणि न गाणाऱ्यात. मग हे गाणारे जे पक्षी असतात ते काय प्रयत्न करतात, आपल्या आवाजातले ज्या काही गाणी आहेत त्याच्या संग्रहातली त्याची संख्या ते वाढवायचा प्रयत्न करतात की जेणेकरून त्याला मादी प्राप्त होईल. मग ही वाढवताना प्रत्येक वेळाला स्वतःची रचना करता येत नाही, मग ते परिसरातल्या दुसऱ्या पक्ष्यांच्या, प्राण्याच्या, अगदी माणसानं निर्माण केलेल्या वेगवेगळ्या आवाजाची सुद्धा नक्कल करतात. म्हणजे कुत्र्याचं केकटण्यापासनं ते कॅमेराची क्लिक इथपर्यंत अशा आवाजाच्या त्या नकला करतात.
मग त्या नकला करून त्या आपल्या गाण्यात त्याचा समावेश करतात आणि मग त्यांचं गाणं समृद्ध होतं. याला नक्कल असं म्हणतात किंवा याला मिमिक असं म्हणतात. मग ही मिमिक आहे ती प्रजोत्पादनाच्या उद्देशानं आहे आणि दुसऱ्या वेळेला जी मिमिक केली जाते ती मात्र साद या प्रकारात येते. अन्न मिळवायसाठी म्हणून दुसऱ्या पक्ष्यांना दुसरे आवाज ऐकवून भीती दाखवायची आणि ते उडून गेले की अन्न मिळवायचं. तर आता आपण नक्कल हा प्रकार त्याच्या गाण्यातला आहे त्याबद्दलच आपण आत्ता इथं मी बोललो. त्याची काही उदाहरणं आपण पाहूया. हां, नक्कल या प्रकारात जे काही आम्ही दोन तीन नमुने देतोय त्याच्यात श्यामा पक्षांनी सुभग म्हणजे कॉमन आयोरा या पक्षाची नक्कल केली, तो एक आवाज आहे. खाटीक म्हणजे लॉंगटेल श्राईकनं कुत्र्याच्या पिल्लाच्या केकटण्याच्या आवाजाची नक्कल केली ते आम्ही देतोय. त्याच्यानंतर श्यामा पक्षांनी टिटवीच्या आवाजाची नक्कल केली ती देतोय. आता हे नक्कल करतात तेव्हा हे त्यांनी केव्हा तरी ऐकलेलं असतात. मग पक्षी अभ्यासकांना काय कळतं की जे याची नक्कल हे पक्षी करतायत ते पक्षी त्या परिसरात मध्ये आहेत.
श्रोतेहो, परिसर या कार्यक्रमात आत्ताच आपण पक्षी अभ्यासक शरद आपटे यांनी पक्ष्यांची गाणी आणि नकला याविषयी सांगितलेली माहिती ऐकली. या कार्यक्रमासाठी सूत्रनिवेदन आणि निर्मिती सहाय्य ऐश्वर्या पटवर्धन आणि सादरकर्ते डॉक्टर दीपक ठमके. ही Akashvani Sangli केंद्राची निर्मिती होती. परिसर.